ह्या रोजगार मेळाव्याचा प्रमुख उद्देश आपल्या भागातील जे काही बेरोजगार युवक युवती आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना ह्या भागामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा याच्यासाठी हे पूर्णपणे निशुल्क अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मी जळगाव जिल्ह्याचे आणि विशेषतः भुसावळ शहराचे सगळे जो आपले तरुण जो कामगार आहेत त्या सगळ्या लोकांना विनंती करतो की आपण या जॉब फेअरमध्ये, या रोजगार मेळाव्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. गरिबी मुक्ती आणि बेरोजगारी मुक्ती या दोनों जो प्रयत्न जळगावच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे, याला या, या प्रश्नाला मार्गे लावण्यासाठी या जॉब फेअरचा फार मोठा योगदान राहणार आहे.
मी जळगावचा सर्व बेरोजगार यूथ आहे त्यांना आवाहन करू इच्छितो की संधीचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घ्यावी. त्या दिवशी आपला सी व्ही घेऊन तुम्ही ते भुसावळला डायरेक्टली पोहोचवण्यात यावी. खास म्हणजे या पूर्ण पूर्ण प्रक्रिया फ्री ऑफ कॉस्ट आहे. मेळाव्यामध्ये जर कोणी जातं त्याला कोणताही का खर्च होणार नाही. हे सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने ही जे काही संधीनं चांगल्या पद्धतीचा उपयोग करावी.
समर्पण संस्था, प्रतिष्ठा महिला मंडळ आणि शासनाचं जे जिल्हा नियोजन, जिल्हा स्वयंरोजगार आणि रोजगार निर्मिती केंद्र आहे यांच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आहे. इथे जवळपास अठ्ठावीस कंपन्यांनी आतापर्यंत नाव नोंदवलेलं आहे. वेगवेगळ्या कंपन्यांनी टेक्निकल, नॉन टेक्निकल म्हणजे दहावीपासून ते बारावी ग्रॅज्युएट टेक्निकल एज्युकेशन घेतलेल्या सगळ्यांसाठी जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे. शासकीय काही महामंडळांचे पण स्टॉल इथे असणार आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला जर स्वयंरोजगारची संधी जर पाहिजे असेल त्याचं मार्गदर्शनही या शासकीय महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. ही निःशुल्क सेवा आहे, इथे कुठलीही फी लागणार नाही आहे आणि सकाळी नऊपासून तर दुपारी तीन वाजेपर्यंत हा मेळावा चालू राहणार आहे.